एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला कसे सादर करता त्यानुसार समोरील व्यक्ती तुमच्याबद्दल विचार करत असतो. एखादी व्यक्ती तुमच्याशी कनेक्ट होण्यासाठी तुम्ही स्वतःला त्या पद्धतीने सादर करणे गरजेचे आहे. लोकांना तुमच्याकडे आकर्षित करायचे असेल तर तुमचा पोर्टफोलिओ खूप महत्त्वाची कामगिरी करतो. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की नक्की पोर्टफोलिओ म्हणजे काय? तर चला तर मग आज आपण आधी पाहूया की नक्की पोर्टफोलिओ काय असतो आणि त्यानुसार इंटेरियर डिझायनरच्या पोर्टफोलिओला कसा असायला हवा याबद्दल आपण माहिती पाहूया. नमस्कार, मी जीवन झांबरे, 3D planet design स्टुडिओचा संस्थापक, आपले स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण इंटेरियर डिझायनरच्या पोर्टफोलिओबद्दल बोलणार आहोत. पोर्टफोलिओ हा तुमच्या कामाचा, उपलब्धींचा आणि पूर्ण केलेल्या प्रकल्पांचा एक केलेला संग्रह असतो, जो तुम्ही तुमची कौशल्य, क्षमता आणि कर्तृत्व दाखवण्यासाठी एकत्र करता. नाही ना कळलं? चला मग आपण तुम्हाला आपल्या भाषेमध्ये थोडंसं समजावून सांगतो. तुम्ही आत्तापर्यंत जे काम केलं आहे त्या समोरच्या व्यक्तीला कळावे, तुमच्या कौशल्याबद्दल त्यांना समजावे, तुमची क्षमता आणि तुमची कुवत याची माहिती तुमच्या नवीन ग्राहकांना व्हावी यासाठी एक फाईल बनवावी लागते, ज्यामध्ये तुमच्या सर्व अचिव्हमेंट्स असतात, ज्या पाहिल्यानंतर तुमच्या क्लायंट्सला तुमच्यावर विश्वास जास्त बसतो. चला तर मग पाहूयात इंटेरियर डिझायनरने आपला पोर्टफोलिओ कसा बिल्ड करावा. जेव्हा जेव्हा तुम्ही कुठेही काम कराल तेव्हा काम पूर्ण झाल्यानंतर तेथील आपल्या कामाचे फोटो घेत चला, कारण हे फोटोच तुमच्या नवीन ग्राहकांसाठी तुमच्या कामाचा पुरावा असतात, जे ग्राहकांना तुमच्यावर विश्वास ठेवण्यासाठी पुरेसे असतात. तर आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघू. मुद्दा नंबर 1, तुमचे सर्वोत्कृष्ट काम पोर्टफोलिओमध्ये सर्वात वरती ठेवा. तुम्ही काढलेले त्या कामाचे फोटोज आणि ॲग्रीमेंटसारख्या डॉक्युमेंटचे झेरॉक्स त्यामध्ये असणे गरजेचे आहे. त्या प्रोजेक्टमध्ये तुमचे कौशल्य दाखवणाऱ्या ठिकाणांचे फोटो ठेवा. मुद्दा नंबर 2, प्रोजेक्टचे डिटेलिंग द्या. त्यामध्ये समोरील ग्राहकाला आपण पूर्ण केलेल्या कामाची, प्रोजेक्टची संपूर्ण माहिती मिळावी म्हणून त्या कामाच्या सर्व गोष्टींची डिटेलिंग माहिती, त्याचं डिस्क्रिप्शन द्या. प्रत्येक प्रकल्पासाठी क्लायंटचे उद्दिष्टे, तुमचे डिझाईन्स, संकल्पना, तुम्हाला आलेली आव्हाने आणि तुम्ही त्यावर कशी मात केली हे स्पष्ट करणारे संक्षिप्त वर्णन लिहा. मुद्दा नंबर 3, आधी आणि नंतरचे फोटो. काम करण्याआधी तुम्ही ज्या स्पेसवर काम करत आहात त्याचे फोटो घ्या आणि जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हाचे फोटो घ्या आणि दोन्हीची तुलना तुम्ही ग्राहकांना दाखवू शकता. मुद्दा नंबर 4, वापरलेल्या मटेरियलचा तपशील द्या. यामध्ये आपण बघत आहोत की तुम्ही काम करताना कोणते मटेरियल वापरले, अगदी त्याच्या जवळचे फोटो घ्या आणि त्याच्यासोबतचे तपशील द्या. त्याचबरोबर त्या पदार्थांच्या कंपन्यांचे नावं आणि किंमत देखील तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. मुद्दा नंबर 5, तुमच्या प्रोसेसबद्दल लिहा. तुम्ही इंटेरियर डिझाईनमध्ये कशा प्रकारे सर्व्हिस देत आहात त्याची पूर्णपणे माहिती द्या. पोर्टफोलिओमध्ये ज्यामुळे तुमच्या ग्राहकाला तुम्ही कशा पद्धतीने काम करता याबद्दल माहिती मिळेल, जे तुमच्या कामामध्ये अजून पारदर्शकता आणेल. या सर्व गोष्टींचा समावेश तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असायला हवा, जो तुमच्या नवीन क्लायंटच्या मनात तुमची एक प्रभावशाली इमेज तयार करेल. मित्रांनो, आमचे 3D planet design studio हे पुण्यातील एक नामवंत इंटेरियर डिझायनिंग इन्स्टिट्यूट आहे. आजपर्यंत आमच्या इन्स्टिट्यूटने कित्येक विद्यार्थी घडविले आहेत, जे की मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये चांगल्या पोस्टवर काम करत आहेत आणि लाखो रुपये कमवत आहेत. इंटेरियर डिझायनिंग क्षेत्राची तुम्हाला जर आवड असेल आणि त्यात जर करिअर करायची तुमच्या इच्छा असेल तर एकदा आमच्या 3D planet design इन्स्टिट्यूटला अवश्य भेट द्या. जर तुम्हाला या कोर्सबद्दल काही शंका असेल, करिअरला अनुसरून काही प्रश्न असतील तर आमच्या आजच इन्स्टिट्यूटला अवश्य भेट द्या, कारण आम्ही येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला फ्री काउन्सिलिंग करत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरील नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तसेच तुम्हाला कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ आवडतील ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.